आयुक्त अमिताभ दगडे पाटील यांच्या बदलीनंतर धुळ्यात ठाकरे सेनेचा जल्लोष धुळे महानगरपालिकेत भ्रष्टाचार गैरव्यवस्थापन आणि नागरी समस्यांवरून टीकेचे धनी ठरलेल्या आयुक्त तथा प्रशासक असलेल्या अमिता दगडे पाटील यांच्या बदलीचं स्वागत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने फटाके फोडून केले गेल्या दोन वर्षात सुमारे दोन हजार कोटींची कामे मंजूर झाली पण प्रत्यक्षात त्याचे कोणतेही परिणाम शहरात दिसले नाहीत एलईडी लाईट्स गार्डन प्रकल्प रस्त्यावर कोट्यवधी रुपये खर्च झाले मात्र कामाचा दर्जा अतिशय निकृष्ट होता स्वच्छतेच्या नावाखाली अनेकदा टेंडर काढून मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला आहे या पार्श्वभूमीवर आयुक्तांच्या बदलीनंतर शिवसेनेने जोरदार आनंद व्यक्त करत प्रशासनातील भ्रष्टाचाराविरुद्ध इशारा दिला आहे यापुढे धुळे महानगरपालिकेत भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांना धुळेकर माफ करणार नाही शिवसेना प्रशासनातील बेमाणी विरुद्ध रस्त्यावर उतरेल असा इशारा देखील येणाऱ्या आयुक्तांना शिवसेनेने यावेळी दिला आहे नाही बोला धुळ्याच्या आयुक्त अनिता दगडे यांची बदली झाली आणि सर्व शिवसैनिकांच्या वतीने आणि सर्व धुळेकरांना जणू काही आनंद झाला आहे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे कारण की धुळे शहराला महानगरपालिकेला भ्रष्टाचाराच्या अक्षरशः खाईत तोटणाऱ्या या बाईने सगळ्यांचा जीव मिटाकुडीस आणला होता भ्रष्टाचाराचा नवीन पायणा तिने पाळला होता स्वतः पंधरा टक्के ती घ्यायची अशी चर्चा या महानगरपालिकेच्या आवारात होत असते या बाईने या शहरामध्ये तीन हजार कोटीचे रस्ते केले असतील पण आज आपण जर धुळ्यात गेलो तर रस्ते हे खड्डेमय झाले आहेत जागोजागी खड्डे आहेत खड्डे रस्ते की रस्त्यात खड्डे हे सांगता येणार नाही धुळेकरांचा अक्षरशः जीव या बाईने घेतला स्वच्छतेच्या निमित्ताने असेल जागोजागी कचऱ्याचे ढीक या बाईला दिसले नाही ती कचऱ्याच्या ठेक्यामध्ये या बाईने पैसे खाल्ले इथे पैसे कुठेही नाही खाल्ले हा प्रश्न धुळेकरांना पडला आहे माझी विनंती नवीन येणाऱ्या आयुक्ताला आम्ही असं ऐकतोय की अडीच खोके देऊन नवीन आयुक्त या ठिकाणी बसवण्यात आला आहे बसतो बस आहे त्याची गाठ आमच्याशी आहे जरी बऱ्या बोलाने काम व्यवस्थित नाही केलं भ्रष्टाचाराचा तोच पायंडा सुरू ठेवला तर या शिवसेनेची गाठ आहे हे त्यांनी जाणून घेऊ